गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
बायको सोडून गेल्याच्या वादातून जावयाने सासऱ्याचा खून. इचलकरंजी. बायको सोडून जाण्याने सासरा जबाबदार असल्याचा राग मनात धरून जावयाने सासऱ्याच्या डोक्यात फरशी घालून निर्घृण खून केला. इचलकरंजीतील तीनबत्ती चौक परिसरात ही घटना घडली. मृत व्यक्तीचे नाव जावेद बाबू लाटकर, वय वर्ष 42, राहणार आझाद गल्ली, इचलकरंजी असून संशयित आरोपी नाव सिकंदर शेख, राहणार षटकोन चौकजवळ, इचलकरंजी असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिकंदर शेख याची पत्नी त्याला सोडून गेली होती. सासरे लाटकर यांनी मुलीची बाजू घेतल्याने शेख नाराज होता. संतापलेल्या सिकंदर शेखने मित्राच्या मदतीने लाटकर यांना दगड आणि फरशीने ठेचून मारले. लाटकर यांची पत्नी यास्मिन जावेद लाटकर यांनी सांगितलेली माहिती अशी की, लाटकर जेवत असताना शेख आणि त्यांचा मित्र घरी आले. शेखने मित्राला सांगितले, काढ कोयता, आज याला जिवंत ठेवायचे नाही. त्यानंतर लाटकर आणि शेख यांच्यात झटापट झाली. लाटकर घरातून पळाले, पण शेखने पाठलाग करून फरशीने लाटकरच्या डोक्यात वार करून त्याला जागीच खून केला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.